नो Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री स्वामी चरित्र अवतरणिका. तर दत्त जयंतीपर्यंत दररोज ऐका. ज्यांना वेळ नाही त्यांनी स्वामी चरित्र सारामृत पारायण करायचे. या गुरुचरित्र पारायण करायला तुम्हाला वेळ नाही तर दत्त बावनी पण आपण ऐकली, स्वामी चरित्र पण आपण ऐकले आणि गुरुचरित्र, स्वामी चरित्र, गुरुचरित्र पण आपण ऐकलं, तारक मंत्राचं पठण केलं, गुरुचरित्र अवतरणिका याचं पठण केलं तरीसुद्धा स्वामी महाराज अशक्य ते शक्य करतील आणि आपल्या सर्व भक्तांच्या इच्छा कामना पूर्ण करतील. आणि तीन वेळा मुजरा नक्की करा, कारण की स्वामींना मुजरा खूप आवडतो, तर दररोज तीन वेळा करा. याच्याने सुद्धा मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. एक ग्लासभर पाणी देवघरात ठेवा आणि स्वामी समर्थाच्या अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करत करत अकरा माळी जप करा आणि त्या पाण्यामध्ये थोडी रक्षा घाला. ते पाणी आपल्या मुलांना आपण घ्या, घरात शिंपडा आणि मटक्यात टाका. स्वयंपाक करत आहोत ते पाणी थोडं थोडं गंगाजल समान टाका, कारण की पाण्यामध्ये सर्व शक्ती जागृत असते खेचण्याची. निगेटिव्ह ऊर्जा दूर होते आणि पॉझिटिव्ह ऊर्जा त्या पाण्यामध्ये तरंगेल. त्यामुळे एक ग्लासभर पाणी नक्की ठेवा आणि जे मुलं अभ्यासात हुशार नाही त्यांना ते पाणी प्यायला द्या, नक्की शंभर टक्के त्यांना फरक पडेल. तर आता आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत स्वामी चरित्र अवतरणिका, गुरुचरित्र अवतरणिका. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटन बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा. काही जणांच्या कमेंट्स आल्या की तुमचे व्हिडिओ ताई संपूर्ण माझ्यापर्यंत येत नाही आहेत आणि मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात, तर तुमच्यापर्यंत का येत नाही? तुम्ही ऑलवर क्लिक केलेले नाही आहे. सबस्क्राईब केल्यानंतर जी घंटी राहते तिला परत दाबायची आणि खाली all A double L all येईल, त्या ऑलवर क्लिक करायचं, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल माझा. आणि छोट्या मोठ्या सर्व तुम्ही सेवा संपूर्ण करू शकता. स्वयंपाक करता करता नक्की व्हिडिओ लावा, तरी पण आपल्या मनाला खूप खूप शांती देऊन जातं आणि मनाला आत्मसात देऊन जातो. मी माझा स्वतःचा व्हिडिओ स्वयंपाक करता करता लावते. एक तास आरामाने श्रवण केले जातं, मनात डोक्यात कुठला विचार नाही राहत. आपले सर्व कामं आटोपल्यानंतरसुद्धा आपण आपण जर असं थोडा वेळ शांत एक मिनटं बसले आणि स्वामींचं चिंतन केलं तरी आपल्या मनाला सॅटिस्फाय वाटतं की आपण ते आपल्या कानी श्रवण झालं, आपले ते सेवा ऐकल्या गेल्या. तर नक्की या सेवा खूप पॉवरफुल सेवा आहेत, तर या सेवा नक्की करा. तारक मंत्राचं अकरा वेळा पठण करा. हे दोन डिसेंबर तर पंधरा डिसेंबरपर्यंत आपल्याला अत्यंत अत्यंत या सेवा करायच्या. मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मीचा असल्यामुळे जेवढं होईल तेवढं लक्ष्मीच्या सेवासुद्धा करा. घरात सकाळ संध्याकाळ एकशे आठ वेळा विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हटलं झालं जा म्हणायलाच हवं, म्हणजे आपल्या घरात सतत लक्ष्मीचा वास राहील. जर नाही एकशे आठ वेळा शक्य तर मनातल्या मनात तुम्ही स्वयंपाक करताय, पोळ्या करताय तेव्हा पण म्हटले आपण पाच सात वेळा, तर ते मंत्र, ती पॉझिटिव्ह ऊर्जा आपली त्या पोळीमध्ये, त्या भाजीमध्ये जाईल आणि सर्वांना चांगली सद्बुद्धी येईल, घरात प्रगती होईल सर्वांची. तर आता आपण श्री स्वामी चरित्र अवतरणिकाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्त अवतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मनंद परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यदिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्यनेत्र सुहास्यवदनं कथा टोपीच माला दंडकमल कमंडलूधर कट्यांकर रक्षक त्रैगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल्य कलयुग श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाही माम पाही माम पाही माम. प्रथम अध्यायी मंगलाचरणम कार्यसिद्ध्यर्थ देवतास्तवन आधार स्वामी चरित्रास कोण येची कथन केलीसे. श्री गुरु कर्दळी वनातुनी आले, स्वामी रूपे प्रकटले, भूवरी प्रख्यात झाले. हे कथन द्विअध्यायी तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवास केला, तेथीचा महिमा वर्णिला. तृतीय अध्यायी निश्चय स्वामींचा करावया छळ, आले दोन संन्यासी खल, तेची वृत्त सकल. चौथ्या माझी वर्णिले मल्हारराव राजा बडोद्यासी, त्याने न्याव्या स्वामींसी पाठविले कारभाऱ्यासी. पाचव्यात ते कथा यशवंतराव सरदार, त्यासी दाविला चमत्कार, तयाचे वृत्त समग्र. सहाव्यात वर्णिले विष्णुबुवा ब्रह्मचारी, त्यांची स्वामी चरणावरी भक्ती जळली कोणे प्रकारी, ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधे ग्रस्त, त्याशी केले दुःखमुक्त. आठव्यात ते कथा खचेनिया द्रव्य खचेनिया द्रव्य बहुत, त्यांनी बांधिला सुंदर मठ, ते वर्णन समस्त. नवव्यात केलीसे चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले. दश अध्यायात ते ऐकता पुनीत श्रोते होती सतची. अकरावा आणि बारावा तैसाची अध्याय तेरावा बाळप्प्याचा इतिहास बरवा, त्या माझी निखपिला भक्ती मार्ग निरूपण सकलित केले वर्णन. ते चौदावा अध्याय पूर्ण सतारक भाविका भस्पा तेली सतभक्त, तो कैसा झाला भाग्यवंत, त्याची कथा गोड बहुत. पंधराव्यात वर्णिले हरिभाऊ मराठे गृहस्थ, कैसे झाले स्वामी भक्त. सोळा सतरात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामी सुतांचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू, जो दादा बुवा प्रसिद्ध. अठराव्यात वृत्त त्यांचे वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले. एकोणाविसाव्यात सारांश रूप सत्य ते पै. एक गृहस्थ निर्धन त्याची आली भाग्यपूर्ण, त्याचे केले वर्णन. विसाव्यात निर्धार स्वामी समर्धी समाधिस्थ झाले. एकविसाव्यात वर्णिले ग्रंथ प्रयोग ग्रंथ प्रयोजन कविवृत्त निविदले. पूर्ण केले स्वामी चरित्र. शके अठराशे एकोणवीस वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता, पार्वती माता पतिव्रता, वंदोनी त्या उभयांता. ग्रंथ समाप्त केलासी स्वामींनी दिदला हा वर. जो भावे वाचील हे चरित्र त्यासी आयु आरोग्य अपार धनसंपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढे विमल कीर्ती, मुखी वसो सरस्वती भवसागर तरुण अंतर मोक्षपद मिळो तया. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभम भवतु. श्री स्वामी चरित्र अवतरणिका संपूर्णम. श्री गुरुचरित्र अवतरणिका. श्री गणेशाय नमो नमः. श्री गुरुदेव दत्तात्रय चरणारविंदाभ्याय नमः. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. प्रथमाध्यायी मंगलाचरम मुखदेवताचे असे स्मरण. श्री गुरुमूर्तीचे दर्शन भक्तांप्रती झाले. द्वितीय अध्याय बृहत्पती चारी युगाचे भाव कथिते. श्री गुरुसेवा दीपकाप्रती घडले ऐसे कथिले. नामधारका अमरजा संगमा श्री गुरु नेती आपुल्या धामा. अमरीश दुर्वास यांचा महिमा तृतीय अध्यायी कथिला. चतुराध्यायी अनुसये प्रती छळावया त्रिमूर्ती येती. परितियेची पुत्र होती स्तनपान करीती आनंदे. पंचमी श्री दत्तावतार धरी स्वयमे अवतार पीठापुरी. श्रीपाद श्री वल्लभ नामधारी तीर्थयात्रासे निघाली. सहाव्यात लिंग घेऊन रावण जाता गोकर्ण. विघ्नेश्वर विघ्न करुण स्थापना केली तयाची. गोकर्ण महिमा असंख्यात रायाप्रती गौतम सांगत. चांडाळी उधरिले अकस्मात सातव्या अध्यायी वर्णिते. माता पुत्र जीव देत होती तयाप्रती श्री गुरुकथा सांगती. शनी प्रदोष व्रत देती ज्ञानी करती अष्टमी नवम अध्यायाची. रजकाप्रती कृपाळू गुरु राज्य देती. दर्शन देऊ म्हणती पुढती गुप्त झाले मग तेथे. तस्करी मारिला भक्त ब्राह्मण तस्करा वदती श्री गुरु येऊन ब्राह्मणाला प्राण देती दशम अध्यायात. माधव ब्राह्मण करंजपुरी अंबा नामे त्याची नारी. नरसिंह सरस्वती तिचे उदरी एकादशी अवतरली. द्वादशीध्यायी मातेप्रती ज्ञान कथून पुत्र देती. काशीक्षेत्र संन्यास घेती यात्रा करीते उत्तरेची. माता पित्याचे करंजपुरी भेटून येती गोदातीरी. कुशवेथेच्या विप्रापरी कृपा करीती त्रयोदशी. क्रूर यवने यवननाते करुणी शासन सायम देवास वरदान देती श्री गुरु कृपा करुण. चौदाव्या अध्यायी पंचदशी श्री गुरुमूर्ती तीर्थ सांगती शिष्यांप्रती. यात्रे दौडूनी गुप्त होती वैजनाथी श्री गुरु. षोडशी ब्राह्मणो श्री गुरु भक्ती कथुनी दिधली ज्ञानशक्ती. श्री गुरु आले भिलवडी प्रती भुवनेश्वरी सन्निध. भुवनेश्वरीला मूर्ख ब्राह्मण जिव्हा छेदुनी करी अर्पण. त्यास श्री गुरूंनी विद्या देऊन धन्य केला. सप्तदशी घेवडा उपटून दरिद्र्यांचा कुंभ दिधला हेमांचा. वर्णिला प्रताप श्री गुरुचा. अष्टादशोध्यायात औदुंबराचे करी वर्णन.
योगिनीस देऊन वरदान गाणगापुरास आपण. एकोणविंशी श्रीगुरु गेले स्त्रियेचा संबंध दवडून. पुत्र दिधले तिजला दोन एक मरता कथती ज्ञान सिद्धरूपे विसाव्यात. तेची कथा एकविशी प्रेत आणले औदुंबरापाशी. श्रीगुरु येऊन तेथे निशी पुत्र उठवती कृपाळू. भिक्षा दारिद्र्य घरी येती. त्याच्या वंद्या महिषी होती तीस करून दुग्धवती. बावीस्यात वर दिधला तेविस्यात श्रीगुरूस राजा नेई गाणगापुरास. तेची उधरती राक्षस त्रिविक्रम करी निंदा गुरु त्रिविक्रम करी श्री गुरुनिंदा. भेटो जाती त्रिविक्रमा दाविती विश्वरूप महिमा. विप्र लागे श्री गुरुपादपद्या चोवीसव्यात वर देती. मलेच्छापुढे वेद म्हणती विप्र ते त्रिविक्रमा छळती त्याला घेऊन सांगती गुरुपाशी आला पंचविशी. सव्वीसव्यात तत्तया ब्राह्मणा श्रीगुरु सांगती वेदरचना त्यागा म्हणती वाद कल्पना परी ते उन्मत्त नायकिती. सत्ताविशी आणनी पतिता विप्रांसी वेदवाद करिता कुंठित करुणी शापग्रस्ता ब्रह्मराक्षस त्या केला. अठ्ठाविशी तया पतिता धर्माधर्म सांगून कथा पुनरपि देऊन पतितावस्था गृहाप्रती दवडिला. एकोणत्रिशी भस्मप्रभाव त्रिविक्रमा कथती गुरुराव राक्षसा उदरी वामदेव हा इतिहास तयांतयांची. त्रिशाध्यायी पती मरता तयाची स्त्री करी बहु आकंता तीस श्रीगुरु नाना कथा कथून शांतवू पाहती. एकतीसव्यात तैची कथा पतिव्रतेचे धर्म सांगता सहगमन प्रकार बोधिता ते स्त्रिये येती जगद्गुरु. सहगमनी निघिता निघतास्तती श्री गुरुस झाली नमस्करती आशीर्वाद देऊन तिचा पती बत्तीसव्यात उठविला. तेहतीसव्यात रुद्राक्ष धारण कथा कुरकुट मर्कट कुक्कुट मर्कट दोघजण वैश्य वेश्येचे कथन करती राया ते पराशर रुद्राध्याय महिमा वर्णन. चौथव्यास चौतीसात्व निरूपण राजपुत्र केला संजीवन नारद भेटले राया ते. पंचत्रिशे तश्व प्रसंगात कचदेवयानी कथा वर्तिते. अनेक सोमवारात समितीनी सीमंतिनीचे प्रसंग. छत्तीस छत्तीसी ब्रह्मन ब्रह्मनिष्ठ ब्राह्मणा स्त्रियेने नेले परन्न भोजना कंटाळूनी धरती श्री गुरुचरणा त्याला कर्ममार्ग सांगती. सप्त सप्तत्रिशी नाना धर्म विप्रा सांगून ब्रह्मकर्म प्रसन्न होऊन वर उत्तम देती श्री गुरु तया ते. अष्टत्रिशी भास्कर ब्राह्मण तिघांपुरते आणिले अन्न जेविले बहु ब्राह्मण आणिले गावाचे शूद्रांदे. सोमनाथाची गंगा युवती साठ वर्षाची वंध्या होती तीस दिधली पुत्र संतशी. एकोणचाळीसवे अध्यायी नरहरी करवी शुष्क काष्ठा अर्चुनी दवडले त्याच्या कुष्ठा शबर कथा शिष्य वरिष्ठा चाळीसव्यात सांगितली. एक एकेचाळीस सायमदेवा हस्ती घेती श्री गुरुदेवा. ईश्वर पार्वती संवाद बर्मा काशी यात्रा निरूपण. पुत्र कलत्रेसी सायमदेव येऊनी करती श्री गुरुस्तव त्याला कथती यात्रा भाव वरही देती बेचाळीसे. त्रेचाळीसे अनंतव्रत धर्मराया कृष्ण सांगत तेची कथा सायमदेव व्रत सांगून व्रत करविते. चव्वेचाळीसी धुंधुकार भक्तांसी श्री पर्वत दावून शनेशी शिवरात्री पुण्यकथा त्यासी विमर्शन राजाला कथियली. पंचेचाळीस कृष्टी ब्राह्मण आला तुळजापुराहून त्याला करवून संगमी स्नान कुष्ठ नासुनी ज्ञान देती. कलेश्वर हिपरंगे ग्रामास श्रीगुरु भेटती नरहरी कवीस. आपुले शिष्य करीती त्यास. सेहेचाळीसव्या अध्यायी सत्तेचाळीस दिवाळी सण गुरुसी आमंत्रिती सात जण तितकी रूपे धरुनी आपण गेले मठही राहिले. अठ्ठेचाळीस शूद्र शेती त्याचा जो धडा कापून टाकती शतगुणे पिकवून पुढती आनंदविले तयाते. एकोणपन्नास छती श्रीगुरुमूर्ती अमराजा अमरजा संगम महात्म्य कथती स्नान करून दवडती कुष्ठ दैर्वजिती रत्नाबाईचे मलेच्छाचा स्फोटक दवडती भक्तिस्व त्यांचे नगरा जाती पुढे श्री पर्वती भेटो म्हणती. पन्नासवे अध्यायी एकना एकावन्न बावन्नात गुरुमूर्ती देखुनी क्षिती पाप प्रवृत्ती उपद्रवातील नाना यती म्हणून गुप्त रूपे राहावे ऐसा करून निर्धार शिष्यांशी सांगती गुरुवर आज आम्ही जाऊ पर्वतावर मल्लिकार्जुन यात्रेसी. ऐसे ऐकून भक्तजन मनी होती अतीव उद्विग्न शोक करती आक्रोदोन श्री गुरुचरणी लोळती. इतके पाहून श्री गुरुमूर्ती वरदहस्ते तया कुरवाळीत मद मद भजनी धरा आकसित मठधामी राहुनिया. ऐसे बांधून शिष्याशी श्री गुरु गेले कर्दळी वनवासी नाविक भु मुखे सांगून गोष्टीसी निजानंदी निमग्न होती. ऐसे अपार श्री गुरुचरित्र अनंत कथा परमपवित्र त्यातील बावन्न अध्याय मात्र प्रस्तुत कथिले तुझ लागे. सिद्ध म्हणे नामधारका तुझ कथिले अवतरणिका. श्री गुरु गेले वाट श्री गुरु गेले वाटती लवका पर परी श्री गुरु गुप्त असती गाणगापुरी. कलयुगी अधर्म वृद्धी पावले म्हणून श्री गुरु गुप्त झाले. भक्तजनाला जैसे पावले तैसे भेटती अद्यापि. श्री गुरु दत्तार्पणमस्तु. श्री गुरुचरित्र अवतरणिका संपूर्णम. तर मित्रांनो, इथे स्वामी चरित्र अवतरणिका आणि गुरुचरित्र अवतरणिका संपूर्ण झालेली आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत नाही तर श्री स्वामी समर्थ माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी नक्की करा. Shalini Bhakti Sagar कथा ते पण माझं चॅनल आहे, त्या चॅनलला बी सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भेटूया अजून छोट्याशा व्हिडिओसोबत, छोट्याशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.